उपकेंद्र न्हावी व ग्रामपंचायत न्हावी यांच्या संयुक्त विद्यमाने उपकेंद्र न्हावी या ठिकाणी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत 22 नोव्हेंबर 2025 रोजी 313 महिला व पुरुषांची आरोग्य तपासणी करण्यात आली. यामध्ये कॅन्सर, TB, haemoglobin, BP, रक्तातील शुगर, क्षयरोग, किशोरवयीन मुलींची आरोग्य तपासणी अशा विविध आरोग्य चाचण्या करण्यात आल्या. यामध्ये प्रामुख्यानं महिलांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती दर्शवली. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत उपकेंद्र न्हावी या ठिकाणी झालेल्या आरोग्य तपासणीमध्ये 258 महिला व 55 पुरुषांची आरोग्य तपासणी करण्यात आली. यावेळी प्राथमिक आरोग्य केंद्र पळसदेव येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर ईशा बांगेरा यांनी कॅन्सर अनिमियाविषयी सर्वांना समजेल अशा सोप्या भाषेत मार्गदर्शन केलं. न्हावी ग्रामपंचायतच्या सरपंच आशा डोंबाळे, ग्रामसेवक अमोल भोसले, सर्व ग्रामपंचायत सदस्य, आरोग्य विभाग, आशा स्वयंसेविका, अंगणवाडी सेविका यांनी आरोग्य तपासणी शिबिर कार्यक्रम व्यवस्थित पार पाडण्यासाठी मोठं योगदान दिलं. यावेळी सरपंच आशा डोंबाळे, उपसरपंच काजल जाधव, ग्रामपंचायत सदस्य निर्मला भोसले, तानाजी मारकड, संगीता बनसुडे, गणेश रासकर, रवींद्र करगळ, द्वारकाबाई मारकड, माजी सरपंच बळीभाऊ बोराटे, प्रकाश रासकर, निलेश घोगरे, कानिफनाथ यादव, शहाजी बनसुडे, ग्रामपंचायत अधिकारी अमोल भोसले व ग्रामस्थ उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर महेश गडदे, Aaj 24 Taas, इंदापूर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.